आज या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या या सभेला खूप प्रचंड असा प्रतिसाद होता. आम्ही जवळपास 3 तास ट्रॉफिकमध्ये अडकावं लागलं आणि त्यानंतर आम्ही इथं ज्यावेळा मध्ये एंट्री केली त्यावेळा एक सुद्धा खुर्ची ही शिल्लक राहिली नव्हती. असं कुठंतरी कडेनं थांबून आम्ही बघत होतो, ऐकत होतो आणि येण्याचा ओढा तेवढाच खूप जास्त होता आणि बरेचसे लोक आणखीनसुद्धा त्या ट्रॉफिकमधून सभेपर्यंत पोहोचू शकले नाहीत. इतका प्रचंड प्रतिसाद या सभेला होता. लातूर जिल्ह्यातील वातावरण पाहता गेल्या वेळा शृंगारे साहेब मला वाटतं अंदाजे 3 लाख मताच्या लीडनं निवडून आले होते, तरी आत्ताच्या वातावरणावरून मला वाटतं की त्याहीपेक्षा जास्त मताधिक्यानं सुधाकर शृंगारे साहेब यांचा विजय निश्चित होईल आणि मोदी साहेबांना मतदान करण्यासाठी, पंतप्रधान होण्यासाठी शृंगारे साहेब यांचं एक हात संसदेमध्ये नक्की वर होईल एवढा विश्वास देतो.
जी थोडी बहुत पण भारतीय जनता पार्टीला अधिक मेहनत घ्यावीशी लागणार होती, ती मोदीजींच्या सभेमुळे आज ही निवडणूक भारतीय जनता पार्टीला खूप सोपी झालेली आहे. राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न, लातूरचा प्रश्न, लातूरच्या पाण्याचा प्रश्न, लातूरला होऊ घातलेल्या केंद्रीय विद्यापीठाचा प्रश्न, हे सर्व प्रश्न निकाली लावण्याचं आश्वासन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दिलेलं आहे. लातूरकर नक्कीच याचा पॉझिटिव्ह दृष्टीनं विचार करतील.